नमस्कार, आज आपण P C O D specific पंधरा मिनिटाचा योग फ्लो करणार आहोत. हा फ्लो तुम्ही रोज सकाळी उठल्यावर करू शकता, लाईट स्टमक कंडिशन, किंवा जर तुम्ही संध्याकाळी करताय तर जेवल्यानंतर तीन तासाचा ब्रेक घेऊन तुम्ही हा फ्लो करू शकता. चला तर मग मॅटवर या आणि माझ्यासोबत फ्लो करा. शक्य असेल तर आपल्याला वज्रासनात बसायचे. आपण योगची सुरुवात तीन ओंकारनी करूया. पाठीचा कणा ताठ ठेवायचे, डोळे बंद, दीर्घ श्वास घ्यायचे, श्वास सोडताना ओंकार. अ अ आपल्या उजव्या हाताची तीन बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायच्यात. मी माझ्या नेहमी योगा क्लासची सुरुवात जी आहे ती अफर्मेशन्सनी करते. सो माझ्या पाठून हे अफर्मेशन्स रिपीट करायच्यात. मी आनंदी आहे. माझं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य उत्तम आहे. दर महिन्याला मला योग्य वेळी पिरियड्स येतात. माझ्या पिरियड्सचा फ्लो पाचही दिवस उत्तम असतो. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. राईट हँड रिलीज करायचे, दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायच्यात आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे बंद करायचे. वज्रासन रिलीज करायचे, कम्फर्टेबल मांडी घालून बसायचे. P C O D हा जो इश्यू आहे तो रिझॉल्व करण्यासाठी या योगा अभ्यासासोबतच काही सिम्पल टिप्स आपल्याला फॉलो करायच्यात, त्या मी शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. सो P C O डीमध्ये आपलं स्वादिष्ठान चक्र इम्बॅलन्स झाल्यामुळे P C O D किंवा रिप्रोडक्टिव्ह हेल्थ रिलेटेड इश्यूज आपल्याला होऊ शकतात. सो आपल्याला आपला फोकस जो आहे तो आपल्या स्वादिष्ठान चक्रावर ठेवायचा आहे, म्हणजेच आपला नेवल रिजन जिथे आपली बेंबी असते त्याच्या चार बोटं खाली साधारण इथे आपलं स्वादिष्ठान चक्र असू शकतं. सो त्यावर फोकस करत आजचा पूर्ण फ्लो करायचा आहे. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे आणि आपल्या लोअर बॅकमधून रोटेट व्हायचे. Inhale front half circle, exhale back half circle, असं तीन वेळा क्लॉकवाईज.
रिव्हर्स अँटी क्लॉकवाईज तीन वेळा. तुमचं लक्ष जेवढं होईल तेवढं तुमच्या ओटीपोटाकडे ठेवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही पाठी जात आहे तेव्हा हनुवटी छातीला टच करा. जेव्हा पुढे येत आहे तेव्हा आपल्या हनुवटी आणि छातीमध्ये डिस्टन्स ठेवा. हे डिस्टन्स ठेवल्यामुळे आपली थायरॉइड ग्लँडसुद्धा ॲक्टिवेट व्हायला मदत होते. आता आपण नेक्स्ट प्रॅक्टिस करूया. त्यासाठी आपल्याला आपल्या कॅट पोझिशनला जायचं आहे. मार्जरासन, दोन्ही हातांमध्ये डिस्टन्स, दोन्ही पायांमध्ये शोल्डर, पायांमध्ये बटक्स एवढं डिस्टन्स. हळूहळू आपली मान वरती घेऊन जायचे, लोअर बॅक खालती. लोअर बॅकवर तो छान ताण येतोय त्याचा आनंद घ्यायचा आहे. लक्ष आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली दोन्ही हात वन वन पाम डिस्टन्स पाठी घेऊन जायच्यात. हनुवटी कंठात लॉक करायचे आणि अप्पर बॅक वरती काढायचे. जर सर्वायकल स्पॉन्डिलिटिस असेल तर मार्जरासन बी अवॉइड करा. डोळे बंद, मेंटेन. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली दोन्ही हात वन वन पाम डिस्टन्स पुढे घेऊन जायचे आणि वज्रासनात बसायचे. आपल्याला काही क्षण रिलॅक्स करायचे. हा जो मी फ्लो सांगते तो आपल्या स्वाधिष्ठान चक्राला ॲक्टिवेट करतोय, प्लस आपले थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्लँड्सला सुद्धा बॅलन्स करायला मदत करतोय. थायरॉइड इम्बॅलन्स झाल्यामुळे पण पी सी ओ डीचा त्रास होऊ शकतो. सो आपल्याला आता नेक्स्ट प्रॅक्टिस करायची आहे वज्रासनस्थ योग मुद्रा. त्यासाठी हाताचे मूठ करायचे, हात आपल्या ओटीपोटाच्या खालती ठेवायचे, कोपरे पाठून जवळ घ्यायचे, हनुवटी रेज करायचे आणि हळूहळू लोअर बॅकमधून झुकत खालती जायचे. तुमचं कपाळ जमिनीला लागत नसेल तुम्ही कपाळाच्या खाली उशी ठेवू शकता. दोन्ही हात रिलॅक्स ठेवायचे, डोळे बंद. आपल्या ओटीपोटावर, आपल्या ओव्हरीजवर जे प्रेशर येते ते फील करायचे. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली दोन्ही कोपरे जवळ घ्यायचे, हळूहळू आरामात वरती यायचंय.
आता परत एकदा आपल्याला कॅट पोझिशनला जायचं आहे. आपण अंजनी आसन करणार आहोत. त्यासाठी आपलं उजवं पाऊल दोन हातांच्या मध्ये ठेवायचे, डावा पाय जास्तीत जास्त पाठी घेऊन जायचे आणि शक्य असेल तर हळूहळू वरती यायचे आपल्याला. स्लोली दोन्ही हात वरती घेऊन जायचे अँड होल्ड. लक्ष आपल्या श्वासावर. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली दोन्ही हात खालती आणायचे, आपल्या पायाच्या बाजूला ठेवायचे. उजवा पाय पाठी घेऊन जायचं. सेम प्रॅक्टिस आपल्याला डाव्या साईडने करायचं आहे. तुम्हाला हात वरती घेऊन जाणं शक्य नसेल तुम्ही हात कमरेवर ठेवा आणि जस्ट लोअर बॅकमधून बेंड व्हा. पण ह्या भागाला, आपल्या पेल्विक एरियाला जेवढा छान स्ट्रेच करता येईल तेवढा स्ट्रेच करा. हळूहळू डोळे बंद करायचे, मान सरळ करायचे, दोन्ही हात जमिनीवर ठेवायचे, आपला डावा पाय पाठी घेऊन जायचा. परत काही क्षण वज्रासनात बसायचे. आपण इन बिटवीन जे रिलॅक्सेशन करतो ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आपलं नेक्स्ट आसन अजून छान व्हायला मदत होते. हळूहळू डोळे बंद करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला करायचे उष्ट्रासन. त्यासाठी आपल्याला गुडघ्यांवर उभं राहायचं आहे. One by one hands encircle करत आपल्या बटक्सवर ठेवायचे, आपल्या लोअर बॅकमधून पाठी झुकायचे. हळूहळू मान सरळ करायचे. आपला राईट हँड लेफ्ट हँड आरामात रिलीज करायचं आहे. कंटिन्युएशनमध्ये आपण बालासन करतोय. दोन्ही हात पुढे सरकवत आरामात पुढे जायचे. नोज रब करत कपाळ जमिनीवर, कपाळ टेकत नसेल तर उशी ठेवा. बटक्स लिफ्ट करायचे नाही आहेत. डोळे बंद, मेंटेन. यामुळे आपल्या ओव्हरीजवर जे प्रेशर येते ते फील करा. त्यासोबतच आपण रिलॅक्स आहोत, सो आपली सेंट्रल नर्वस सिस्टीम रिलॅक्स राहते, आपला हार्मोन सिक्रेशन बॅलन्स होत आहे, त्याचा आनंद घ्या. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली दोन्ही हात पाठी घेत आरामात वरती यायचे. ही आसनं तुम्ही रेग्युलर बेसिसवर करू शकता. आता आपण एक पॉवरफुल प्राणायाम शिकूया ज्यामुळे तुमची पी सी ओ डीचा इश्यूज बॅलन्स व्हायला मदत होईल. सो तुम्ही कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचं. आपल्याला भस्त्रिका प्राणायाम करायचा आहे. हे थोडा ॲडव्हान्स प्राणायाम आहे, सो तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा.
आपल्याला दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे, बॅक स्ट्रेट ठेवायचे, चेस्ट छान एक्सपांड करायचे आणि ॲबडॉमिनल ब्रिदिंग करायचे. पोटाने श्वास घ्यायचे, पोटाने श्वास सोडायचे. आता आपल्याला डीप इनहेलेशन एक्सहेलेशन करायचं, म्हणजे फोर्सफुल इनहेलेशन एक्सहेलेशन करायचे ट्वेंटी टाइम्स आणि त्यानंतर सूर्यभेदन प्राणायाम करायचे. इथे दाखवते. चेस्ट पूर्ण छान रिलीज करायचे. मग डावी नाकपुडी बंद करायचे, उजव्या साईडनी श्वास घ्यायचे, उजवी नाकपुडी बंद करायचे आणि हळूहळू डाव्या साईडनी ब्रीथ आउट करायचे. चलो अजून एक राऊंड आपण सोबत करूया. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर, दीर्घ श्वास घेत आपली चेस्ट फिक्स करायचे, ॲबडॉमिनल रिलॅक्स सोडायचे आणि फोर्सफुली इनहेलेशन एक्सहेलेशन करायचे ट्वेंटी टाइम्स. चेस्ट रिलीज करायचे, आपले डावे नाकपुडी बंद करायचे, उजव्या साईडनी हळूहळू श्वास घ्यायचे, उजवी नाकपुडी बंद करायचे, डाव्या साईडनी हळूहळू श्वास सोडायचे. ओके, सो भस्त्रिका प्राणायाम आपण दोन पार्ट्समध्ये करतो. फर्स्ट पार्टमध्ये आपण स्ट्रोक्स देतो, सेकंड पार्टमध्ये आपण सूर्यभेदन प्राणायाम म्हणजे राईट साईडने इनहेल करतोय आणि लेफ्ट साईडने एक्सेल आउट करतोय. सो आपण राईटली इनहेल करतोय आणि लेफ्ट साईडनी एक्सेल आउट करण्याचा प्रयत्न करतोय. सो हे प्रा हे जे भस्त्रिका प्राणायाम आहे त्याचे तुम्ही फाय राऊंड्स करू शकता. आता मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे की ज्यामुळे तुमचं स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स होऊन तुमचा पी सी ओ डीचा इश्यू रिझॉल्व्ह होऊ शकतो. स्वाधिष्ठान चक्रात जर ब्लॉक्स असेल तर आपल्याला किडनी रिलेटेड इश्यूज होतात, आपल्याला कन्सीव्ह करायला डिफिकल्टीज येतात आणि काही जणींना पी सी ओ डी होऊ शकतो. सो त्या स्वाधिष्ठान चक्राला ॲक्टिवेट करण्यासाठी हा yoga flow, प्राणायाम आणि रिलॅक्सेशन तुम्ही करा. त्यासोबतच स्वाधिष्ठान चक्र is associated with self love. तर तुमचं स्वतःवरचं प्रेम जेवढं वाढेल ते तुम्ही एक्सप्रेस कराल. तर ते कसं एक्सप्रेस कराल, तर स्वतःला छान वेळ द्या. रोज रात्री झोपताना आपल्या पायाला छान मसाज करा, ते ऑइलिंग करा. तुम्हाला जे काम आवडतं ते कामात तुम्ही स्वतःला इन्व्हेस्ट करा. म्हणजे जर तुम्हाला काही आर्ट वर्क आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला छान फिरायला जायला आवडत असेल तुम्ही फिरायला जायला वेळ प्रायोरिटीज करा. तुम्ही फिरायला जायला स्वतःला वेळ द्या. सो तुम्हाला जे काम तो करायला आवडतं ती कामं तुम्ही करू शकता.
आपले स्वाधिष्ठान चक्र ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्ही काही स्पेसिफिक गोष्टी केल्या पाहिजे. एक म्हणजे तुम्ही स्वतःला वेळ द्यायचा आहे, तुम्हाला जे काम आवडतं ते तुम्हाला करायचं आहे, तुमच्या जे छंद आहेत ते तुम्हाला जोपासायचे आहेत. सेकंड म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा अनवाणी गवतावर चालायचं आहे. जर सकाळी जे दव पडलेलं गवत असतं त्यावर तुम्ही चालू शकलात तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि थर्ड म्हणजे रात्री झोपताना आपल्या पायाला छान मसाज करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर आपल्या हेडला छान मसाज करायचं आहे, म्हणजे स्वतःवर भरभरून प्रेम करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा जेणेकरून तुमचं स्वाधिष्ठान चक्र छान ॲक्टिवेट होईल. तुमच्या रेग्युलर प्रॅक्टिससाठी हे व्हिडिओ नक्की सेव्ह करा आणि रेग्युलर हा फ्लो करा, म्हणजे तुमचं P C O D छान बॅलन्स होऊन तुमचं जे काही हेल्थचं गोल असेल, म्हणजे तुम्हाला कन्सीव्ह करायचं असेल तर तुम्ही ते इझिली करू शकाल. तर तुम्हाला माझ्यासोबत हा फ्लो किंवा वेगवेगळे असे फ्लो, क्रिएटिव्ह फ्लो रेग्युलर बेसिसवर माझ्यासोबत पंचेचाळीस मिनटं लाईव्ह प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. ते तुम्हाला एक फ्री डेमो सेशनची लिंक पाठवतील, ज्या साह्याने तुम्ही माझ्यासोबत live fertility yoga class join करू शकता. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि रोज याप्रमाणे प्रॅक्टिस करा.